चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आपल्या घर म्हणजे चार भिंतीचं घर, पण या घराच्या जर योग्य दिशेच्या ठिकाणी योग्य वस्तू नसत्या, ह्या गोष्टी नसत्या तर आपल्याला बरंच काही भोगावं लागत असतं. कारण घर हे चार भिंतीचं नसून आपल्या आयुष्याच्या ज्या काही सुखदुःखाच्या गोष्टी या घराशी जोडलेल्या असतात. म्हणून तर दिवसभर थकलेला माणूस हा रात्री आपल्या घरी आपल्या वापस येत असतो. मग घर तुमचं भले कसंही असो, घर कसं आहे याला महत्त्व नाही, पण घरामधील जे माणसं सुखरूप आहेत का, सुखी राहतात का, त्यांना कुठला व्याप नाही ना, हे महत्त्वाचं आहे. तर बघा, आपल्या घरातील जे काही ईशान्य कोपरा असतो, आता आपलं घर हे सर्व दिशांनी वापलेलं आहे. म्हणजे आपल्या घराला तर चार भिंती असत्या, तर पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर ह्या चार भिंती असतात. आणि त्याच्यामधल्या जे चार परत दिशा म्हणजे नैऋत्य, वायव्य, आग्नेय आणि ईशान्य ह्या सर्व दिशांनी आपलं घर व्यापलेलं आहे. कारण आपल्या घराचा जर आकार स्क्वेअर किंवा चौकोनी असेल तर आपल्या घराला ह्या भिंती आणि भिंतीमध्ये असलेले जे काही आपले या कोपऱ्यात त्या कोपऱ्यात ज्या वस्तू असतात त्या वस्तू जर योग्य ठिकाणी नसत्या तर खरंच आपल्याला त्याच्यापासून बरंच काही भोगावं लागत असतं. आता ह्या ज्या भिंती असतात आपल्या घरातल्या, आता आपल्या घरातल्या काही वस्तू आहेत बघा. जर तुमच्या घरामध्ये आग्नेय दिशेला जर पाणी असेल तर घरामध्ये दररोज भांडणे होणारच. आग्नेय दिशेचे मग पाण्याची टाकी असो, आग्नेय दिशेला तुमच्या घरातील आग्नेय दिशेला नळ असो. आता आग्नेय दिशा म्हणजे दक्षिण आणि पूर्व दिशेच्या मधली दिशा जी आहे ती आग्नेय दिशा. तर आता या दिशेला सुद्धा एवढं महत्त्व आहे की या दिशेला पाणी जमत नाही. आणि तसंच काही दिशा अशा आहेत की त्या दिशेला त्या वस्तू चुकूनही जर आपण ठेवल्या तर त्याचं बरंच काही आपल्याला आयुष्यामध्ये भोगावं लागतं. तर आज आपण माहिती जाणून घेणार आहोत ती म्हणजे ईशान्य कोपरा. ईशान्य कोपरा म्हणजे आपला सर्वात पवित्र कोपरा, पवित्र ही दिशा. आणि या दिशेला आपल्या घरातील देवघर असणं, याला देवाची दिशा अशी सुद्धा म्हणतात. आणि या दिशेला आपल्या घरातील जर देवघर असेल तर आपल्या घराची प्रगती ही झपाट्याने होतच असते. तर आपल्या घरातील ही जे ईशान्य कोपरा आहे, आपल्या घरातील जे ईशान्य दिशा आहे आपल्या घरामध्ये, तर त्या घरामध्ये त्या दिशेच्या जागी काय असावं काय नसावं या गोष्टीची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. कारण ईशान्य कोपरा आपल्या घरातील महत्त्वाचा कोपरा आहे, कारण ती देवाची आणि पवित्र दिशा आहे आणि त्या ठिकाणी चुकून जर अशा काही अपवित्र गोष्टी तिथे असत्याल तर आपण घरामध्ये कितीही देवदेव करू द्या किंवा सतत जर देवाचं नामस्मरण जरीही करत राहिला तरी देव आपल्याला पावत नाही किंवा त्याचं पुण्य आपल्याला मिळत नाही. मग कुठले व्रत करा, कुठलं काही करा, आपल्याला त्याचं पुण्य मिळत नसतं. तर मग काय करायचं आहे बघा, आपल्या जर ईशान्य कोपऱ्यामध्ये जर तुमच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुमच्या जर पायऱ्या असत्याल, आता जिना, आता पायऱ्या किंवा जिना, आता आमच्याकडे पायऱ्या म्हणतात, कुठे जिना पण म्हणतात, जे आपण वर जाण्यासाठी म्हणजे गच्चीवर जाण्यासाठी वापरले जातात, त्या जर ईशान्य कोपऱ्यात असेल तर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, लक्ष्मी माता टिकत नसतात. मग भले तुम्ही कष्ट करा, मेहनत घ्या, पण त्या मेहनतीला जे मोबदला पाहिजे, ज्या कष्टाला जे काही फळ मिळायचं असतं ते फळ कुठेतरी मिळत नाही आणि थांबल्या जातं. कारण प्रत्येक दिशेचं एक वेगळं महत्त्व असतं, प्रत्येक दिशेचं महत्त्वाप्रमाणे प्रत्येक दिशाचं वेगवेगळं असं त्याचं अनुकरण केलेलं असतं आणि त्याचप्रमाणे त्या दिशेला त्या वस्तू ठेवायच्या असतात. पण आपल्याला वास्तू टिप्सविषयी बऱ्याच गोष्टी माहीत नसतात, वास्तुशास्त्राविषयी माहीत नसतं, त्यामुळे आपल्याकडून त्या चुका होतच असतात. आता आमच्या घरात पायऱ्या आहेत त्या कोपऱ्याला, तर तुम्ही त्याला लाल कलर आणि पिरॅमिड लावून घ्या. म्हणजे तुम्हाला आता पिरॅमिड तुम्हाला श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये तुम्हाला पिरॅमिड जे स्टॉल असतात त्यावर उपलब्ध, तुम्हाला कुठल्याही स्टॉलवर जा, मग प्रत्येक जिल्ह्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे आणि तिथे स्टॉल आहेत, तर त्या स्टॉलवर तुम्हाला पिरॅमिड भेटतील. तर ते पायरी वर चढतानाचा जो मधला फेस असतो त्या आडव्या फेसला तुम्हाला तिथे पिरॅमिड लावायचे आहेत. मग ते तुम्हाला गेल्याच्या नंतर आणखी तिथे बरीच माहिती मिळेल. आता दुसरी गोष्ट, त्या जर दिशेच्या ठिकाणी जर तुमचा बाथरूम किंवा तुमची वॉशरूम टॉयलेट असेल तर त्या एवढं म्हणजे वॉशरूम, टॉयलेट किंवा बाथरूम ह्या जर गोष्टी असत्या तर ते खरंच त्याचं म्हणजे ते दुर्भाग्य समजावं, आपलं दुर्भाग्य समजावं. कारण या ठिकाणी जर ही गोष्ट असेल तर आपण कुठलंच पुण्य कमवू शकत नाही. कारण पुण्य हे तर चांगल्या कर्मातून आणि पुण्य आपण जे काही देव धर्म काही चांगल्या गोष्टी करतो, देवाचं व्रत वैकल्य नामस्मरण याचं पुण्य आपल्याला मिळत नसतं. आणि यामुळे आपण रिकाम्या हातानं बघा पुण्य हे इथे नव्हे तर आपण ज्या वेळेला आपलं इथलं आयुष्य संपतं, आता हे प्रत्येकालाच आहे की आपलं आयुष्य संपणार आणि एक दिवस प्रत्येकजण जाणारच आहेत, पण इथले कर्म करून आपण कर्म घेऊन सोबत जात असतो. पण ईशान्य कोपऱ्यात जर टॉयलेट, बाथरूम किंवा वॉशरूम असेल तर तुम्ही कितीही देवदेव करा, त्याचं पुण्याचं फळ तुम्हाला मिळत नसतं. म्हणून तर त्या जागेवर ही गोष्ट नसायलाच पाहिजे, ती कसल्याही अवस्थेत त्या जागेवरचं, कारण याला उपायसुद्धा नाही आहे. म्हणून ईशान्य कोपऱ्यातली टॉयलेट, बाथरूम, वॉशरूम ह्या गोष्टी तुम्हाला थांबवाव्याच लागणार आहेत. मग तुम्ही त्याचं खरंच दुष्परिणाम आपल्या जीवनावर, घरातल्या प्रत्येक व्यक्तीवर पडत असतो, कारण याला दुसरा काही इलाजच नाही. आपण म्हणतो ना की या गोष्टीला इलाजच नाही आहे, तशा प्रकारे ईशान्य कोपऱ्यात जर ह्या गोष्टी असत्याल तर खरंच त्याला काहीच इलाज नाही आहे, त्या तिथून तुम्हाला हटवाव्याच लागत्याल, कारण त्यावर कुठलंच काही वास्तू टिप्स आपल्याला नाही आहे. तर आता दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी काय असावं, तर ईशान्य कोपऱ्यात दरवाजा असावा, आपल्या मुख्य दरवाजाचा गेट असावा, यामुळे घराची प्रगती झपाट्याने होत असते. आणि तसंच ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही जो हॉल असतो आपल्या पाहुण्यांसाठी राहण्याचा, तो पण ईशान्य कोपऱ्यात असेल तरी घराची प्रगती झपाट्याने होत असते. आणि ईशान्य कोपऱ्यामध्ये एखादं तुळशीचं रोपटं बघा तुम्ही एखाद्या कुंडीत लावून ठेवा, यामुळे सुद्धा आपल्याला चारी बाजूने प्रगती होते घरामध्ये, म्हणजे शैक्षणिक प्रगती होते, आपल्याला व्यवहार असेल, नोकरी असेल आणि अध्यात्मात म्हणजे सगळ्याच गोष्टीत आपल्याला प्रगती पडते. म्हणजे ईशान्य कोपऱ्यामध्ये लावलेलं तुळशीचं रोपटं, तुळशीचं झाड. तर ह्या गोष्टी आपल्याला ईशान्य कोपऱ्यात असायला पाहिजे आणि ईशान्य कोपऱ्यात देवघर आवर्जूनच असायला पाहिजे. तर ह्या चांगल्या गोष्टी ईशान्य कोपऱ्यात असायला पाहिजे. आणि घरात नकारात्मक ऊर्जा आणणाऱ्या ह्या ज्या गोष्टी, टॉयलेट, बाथरूम, वॉशरूम, पायऱ्या, एखादा खड्डा किंवा तिथे एखादा नळ किंवा तिथे तुम्ही तुमचा बोर, ह्या गोष्टी तिथे नसायला पाहिजे, कारण ती दिशा देवाची दिशा आहे, पवित्र दिशा आहे, त्या दिशेला एक वेगळं असं महत्त्व आहे. म्हणून तर ईशान्य कोपऱ्यात ह्या गोष्टी आवर्जून तुम्ही टाळा, कारण यामुळे आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबते आणि आपण केलेल्या कष्टाचं फळ, मेहनतीचं फळ हे आपल्याला मिळत नसतं. तर खरंच या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जर चांगली माहिती मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, गरजू लोकांपर्यंत ह्या वास्तुशास्त्राविषयीचा, वास्तू टिप्सविषयीचा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याची माहिती मिळेल. आणि चॅनलवर जर नवीन असाल श्री swami seva marg माझ्या या चॅनलवर, तर तुम्ही या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन स्वामी सेवेबद्दलचे, वास्तू टिप्सबद्दलचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.